ए बाबा
ए थांब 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 थांब. वासराने आई घातली, एक गाडी फोडून टाकली. शेठ गाडी घरचं दे ना आता, गाडी घरचं दे ना.
जा ना, अरे पाणी बिन तोंड बिन ठेव ना.
पाणी कर लावणे.
झोपाचा का नाही?
थांब थांब, कासरा कुठला
थांबा बाई, गरम होते बाई.
इतका मस्ती करतो.
झोपाचा आला ना, काय टाइमपास लावले, जायचे परत. हम्म
काम करताय.
जा लेकरान जा.
तो वासरू झोपायला लावले लेकराला. जरा पटकन लेकरान ढिल्ला काम आहे रे तुझा लय. वासरू पण रेडी आपला आता, झोपू झाला त्याला. चल
ते तिथून मारायला लागेल काय
चल, जास्ती शानपण शोधू नको, जास्ती शान शोधू नको.
चल ना, सोड ना या पट्टा सोड ना. तिकडे कुठं चालले तू?
फिराय पण इकडे फिरू ना.
तू तिकडे कुठं चालले पण तो तो फिरविल थांब ना.
फिराय थांब तो
यो काय रेडी दे झोपायला एक कासऱ्यावर. हो हो थांब थांब थांब, पट्टा तर सोड एक साईडचा.
पक्का बी नाही सोडित रे हो.
बरोबर नाही काम करत तुम्ही.
इकडे धरू का पत्ता धरू?
चल
कुठच्या खांदी झोपल्याला मागच्याला?
तुम्ही थांबा जरा, आम्ही तू
हा कुठं पडतो
माणसाल ना,
ती जाई टाकली, या टाकलेली.
का
माणसाल झोपचल परत चल. तुम्ही नाटकी करीला तर चल. ए बाबू झोपे चल चल पटकी, टाइमपास होतो कालो कोण.
याला पकड, मी झोपतो बरोबर.
जा वासू पकडता का झोपतो पटकीन चल.
माझ्या थांबत नाही.
तू तुझ्या दम आहे का थांबवता त्याला?
तेच ना आपली सुखडी कर.
झोली तो आल्या असं अंगाला आल्या यो.
दे मी धरता घे यायचा तो येऊन दे रंगा, तुम्ही धरा चला पटकीन.
घे वासरू धर.
वासू घे ना पुढं बाबा, ना वासू धर, सोड तू धरले तेवढा मी.
टाकल वाटतं
बसताम बसताम मी टाकताम. योगे झोप तुझ्या हिशोबान.
आला
तू काय तिकडे दाबाला चालले, बाहेर निघाला तरी बिनकामाचा. या टोचा परांड्या. हो हो कप कप हा बस टाक चल तुझ्या हिशोबान झोप आता.
जुबाचा दाबू
बिन बिन कामाचा दाबले वासरू, बिन कामाचा.
आणि मी एका हातात बांधू
घे बा,
तू वासू धरे ना, वासू धरे तू. तुमचा पटका माणसाल पण ना काही इगान काय करतो तू, इगान काय करतो?
रस्ते कशा गुंडलल्यानंतर काय शिवी लागते कुठल्या बी याला, काही बी वासरू असू दे का म्हस असू दे.
नाही ना, वाघ बिना शिवलचं शिकवायला निघले त्याला.
नको जाऊ दे, सोड सोड आहे पण राहू दे,
घे.
जबान जबान चल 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 पटकन घे चल, टाइमपास ना चल घे चल ना, टाइम नको करू का तुम्ही.
नको आज नको.
आज जुबात टाइम लागेल.
घे ना वरती, घेत नाही वरती. लेट पण थेट वासरू झोपायला लावले परत आता.
जा शिवीला आणजा,
शिविल कुठे आहे त्याचा कसा झोपशे परत आता?
शिवी तिथे बा, जेसीबी रे बा.
भारी झाला शाबू.
आय
काय बोलतो करंट नाही बोल.
चल टाकून ठेव, चल याच्यान याच्यान टाकून ठेव दुकान पटापट घे, पण टाइम कालोख होतो.
या साईडला झुकतो, या साईडला.
टाक कुठल्या बी खांदी चल.
आज पण झालं.
इथे यो यो खाते त्याचा.
हे म्हणजे याच्या नखऱ्यान टाका म्हणजे लगेच नोटा आल्या. बघ र बघ र, ज्या आईला लगे तर ज्या आईला तर हा ना यो त्याच्या हिशोबाने लगे नखऱ्याच्या गल्यान पलावा लगे म्हणून लगे उजवा खान टाक बोलतो.
आम्ही सोन्याच्या हिशोबाने चालले, डक्कलच्या हिशोबाने चालले. मालक बघ दोन्ही साईड बोलतो. अण्णा टाक ना.
आणि त्याला टाक ना पटकीन. चल ना, चल आत्मान, चल चल आत्मान.
राम ना.
हम्म हे सुट्टी मेकर.
पकडे पकडे लेकडं पकड.
काय लागा
हल्दी रा.
या या लेकडं पकडे.
चल आत्मान, चल महाकाल चल.
तुमच्या
अरे सगळं फिरून घ्यायला लागलं पहिले.
नको.
बस तू मुखात तू असू टाक.
उस्मान.
टाक आकाश, मागच्या दे, मागच्या दे.
अरे वेगा तुम्ही एका हाताने मांडायला पाहिजे त्याला.
हे इकडं निघाल.
चला
बस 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 बस. आवाज ढकल आतमध्ये.
चला आत्मान. हा टाक टाक पटापट टाक चल.
चापतो शिवाय भाई विषय नाही ठेवायचा त्याचा. कुठे पट्टा?
यो यो
कुठे पट्ट्याला पिन टाकायला लागेल आधी.
टाइमपास चालले बरं कालोख झाला. तुम्ही पण लय टाइमपास करताय. एकच फेरा बसेल आज.
एकच पलवाचे एक काय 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 कसं करते?
एक बाबा ते गाडी बघून गेले तर तू
पलवाचे का चालवाचे?
चालवाचे.
ड्रायव्हर बसू का मी त्या दिवशी का मग?
गेलाय मग पलवायला लागला आता. हायपरची गाडी आहे ना समोर.
त्याला पिन टाकायला लागेल.
बाबूल ना म्हणून तिथं तू जा एक साईड.
हा मी बंद अंगावर आलं अंगावर तर
नाही नाही निघणार. टाक तसं टाक, जाऊन दे.
चला पटापट चला. हो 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 गप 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 गप.
यायला या बाबूने मार मारली.
आता आता निघले का तो बाहेर तरी बघ शिवील तर आवड्या निघला असता.
आवाज आले.
हे पट्टे मी टाकून ठेवतो. हे पट्ट हे पट्ट टाकून घे.
हायपर इकडे दाबे ना त्याला जरा.
हे पट्ट टाकून ठेव ना इकडं.
चला
हम्म मी उचलून टाकू झगडा.
बस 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 बस. हायपर दाबे.
दाब
चला आत्मान चल.
सारी
वासरू पाहिजे ना अजून एक.
चला आत्मान,
मग आपली तर
मागं बघतो अक्का साफ करायला लागेल. यो याला याला फेरा टाकायला जागा नाही.
ओके ते काय पाहिजे
चला आत्मान चल.
पकड आहेत ना कुठे लगेच सुटला असं ठेव.
चला आत्मान.
का फास्ट लागते का?
यो ये डायरेक्ट गोल घुमतो येडा आहे.
अरे घ्या ना रे.
अण्णा लूज बांधायचे बोलतो ना मालक.
काय टाइमपास केला अख्खा कालोख केला, काहीच दिसेना.
किती किती
किती येते तुला तरी माहिती आहे का?
मग बघितलं किती
आवडा.
होय होय लढता घुसला ना कुठं त्याच्या.
ए बाबा, तू गाडीची जाम बाबू, तू सुट्ट मारे.
मागच्या वेळेस विचार. तू बोलतो हाकला.
फिरो चल गाडी चल.
अरे गाड्या पकडलो.
फिरो फिरो असा असा फिरो फिरो.
हा फिरो, असते असते फिरो. आणा आणा चला. असती असती असती. सगळा फिरवून टाक ना.
अरे कसं बांध टायर बांध.
कासरा रे कासरा रे रे थांब रे थांब.
सगळा फिरो चल.
कसं आहे का पाहिजे?
वासरो थांबता मी थांब.
ए अरे बा टायर बांध. ए कॅश इकडं कसं लावलं जेल टायरला.
याला चला ना. ए थांब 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 थांब. तो वासरू तो आई झवली जा. वा वासराने आई घातली, एक गाडी फोडून टाकली.
जरे बघ काय.
शेठ गाडी खर्च दे ना आता, गाडी खर्च दे ना.
जा ना अरे पाणी बिन तो तोंड बिन ठेवून ना बैल पळून आली जा पटकन.
मग कळत नाही तेवढा.
जा म्हटलं पाणी घे.